आज सर्वत्र नागपंचमी साजरी होत आहे. त्या दिवशी नागाची मनोभावे पूजा केली जाते. रायगड जिल्ह्यातल्या नागाव मधील नवनाग मंदिरात हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्राचीन आणि पांडवकालीन अशा या मंदिराची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. त्यामुळे या मंदिरात भाविकांची मोठी वर्दळ असते. नागपंचमीच्या दिवशी येथे विशेष पूजा आणि महाप्रसाद दिला जातो. विशेष म्हणजे या मंदिरात असणाऱ्या 9 नागांच्या मूर्ती या पाषाणमध्ये कोरलेल्या आहेत. असं म्हणतात की येथे 9 नाथ सुद्धा येऊन गेलेत आणि त्यांनी नागांच्या रूपात या जागी वस्ती केली, असं येथील पुजारी म्हणतात.
हे जे देवस्थान आहे पांडव काळांपासून आहे, प्राचीन आहे, स्वयंभू आहे आणि याची आख्यायिका अशी आहे की इथे नवनाथ स्वामी इथे वास्तव्यासाठी आले होते आणि त्यांना ती जागा आवडल्यामुळे ते गुप्त झाले आणि तिथे नवनागांच्या मूर्ती आणि एक नागदेवता असे 10 नागांच्या मूर्ती आहेत. पूर्वी इथे देवस्थान जमिनीत मूर्ती होत्या आणि ओपन टू स्काय होतं, पण आता माझ्या वडिलांनी डॉक्टर दत्तात्रय गुजर यांनी 2010 साली जीर्णोद्धार केला आणि एका रात्रीत म्हणजे सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंत हे मंदिर बांधून पूर्ण झालेलं आहे. आणि त्यानंतर ह्या उत्सवासाठी देशातून अनेक शहरातून लोकं येतात आणि रांगा लावून इथे दर्शन घेतात. आणि इथे असं मानतात की जे त्यांनी नवस केलेले आहे ते पूर्ण होतात आणि ते त्यांच्या नवसाप्रमाणे इथे त्यांचं घंटी बांधतात किंवा जे काय त्यांनी नारळाचं तोरण आहे ते बांधतात. आणि इथे आता काळसर्पयोगच्या पण पूजा सुरू झाल्या आहेत. ज्यांना त्र्यंबकेश्वरला जायला लांब पडते ते इथेच नाग देवतांच्या सानिध्यामध्ये पूजा अर्चा इथे चालू असते.
दादा, काय नाव तुमचं? काय
माझं नाव सचिन गुजर, मी राहणार जळगावचा आहे. मी शेती करतो. शेतकऱ्यांचा दैवत म्हणजे नाग. त्याचा आज सुरुवातीचा सण आपल्या शेतकऱ्यांचा म्हणजे तो नागपंचमीपासून सुरुवात होते आणि शेतकऱ्यांचा रक्षक जो राहतो तो नाग. उंदरं गिंदरं जे खाणारे म्हणजे हे करणारे आणि नागाला आम्ही मानतो. सगळ्यात पहिले शेतकऱ्याच्या सणापासून सुरुवात होती ती नागपंचमीपासूनच. त्याच्यामुळे अनुभव मी कमीत कमी 10 वर्षापासून इथे दर्शनाला येतो दरवर्षी नागपंचमीला. त्याच्यामुळे माझा अनुभव असा आहे की भरपूर वेळेस मला असं नाव घेतलं की सर्प दिसणार नाही, काही नाही, किंवा माझ्या गोठ्यामध्ये सर्प आला तर मी कधीच मारत नाही, सोडून मग नऊ नागांचं नाव घ्यायचं आणि तिथनं जाऊन जातो.
मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य असं आहे की ते प्राचीन म्हणजे नवसाला पावणार आहे. हो, मी ह्या नऊ नागांची अशी आपण रक्षा जी घेतली ते अशी शेतावर टाकली की कधी आमच्या शेतात नाग फडकत नाही आणि आला तर कोणता असा इशारा दगा देत नाही.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.